कितीही आवरा, पण शनिवारी घरात जो पसारा असतो त्याने डोकं गरागरा फिरतं. पण आज घर आवरताना मला जे उमजलं त्याने माझ्या वीकेंडची डेफिनेशनच बदलली. हाय, मी चिन्मयी. मी सायकोलॉजिस्ट आहे आणि हे व्लॉग्स मी सुरू केले लोक काय म्हणतील ला न घाबरण्यासाठी, बिनधास्त चुका करण्यासाठी आणि त्यातून शिकण्यासाठी. So it's day five of चुका आणि शिका. घरातला पसारा आपण हातासरशी आवरतोच, तरी यासाठी वीकेंडला वेगळा वेळ काढतोच. जसं आज सेशन्स होते तरी मी त्यानंतर हॉल आवरायचं ठरवलं, पण ते करता करता माझ्या लक्षात आलं, चिन्मयी, घराचा वीकली रिसेट करतेस तसा तुझ्या स्वतःचा का नाही? नाही, मी सॅलॉनला जाण्याबद्दल नाही बोलत आहे. काल म्हटलं ना तसा तो पण आउटर पार्ट आहे. मग स्वतःसाठी रिसेट कसा सांगते. कामाच्या गडबडीत बऱ्याच इमोशन्सना, थॉट्सना मी हल्ली त्याकडे नंतर बघते असं ठरवलं होतं. जनरली मग ते सप्रेस होतात किंवा अननोटिस्ड राहतात. मग म्हटलं चला आज स्वतःसाठी एक कोझी कॉर्नर तयार करूयात. घरात एक्स्ट्रा गाद्या होत्या, त्यांचा वापर केला. And I love lights and lamps. घर स्वच्छ केल्यानंतर स्वतःसाठी तात्पुरती ही जागा तयार केली आणि या वीकमध्ये झालेला त्रास, चुका, त्यातल्या लर्निंग्स लिहून काढल्या आणि झाला माझा रिसेट. आता तर श्वासही मोकळा झालाय असं वाटलं. मनातला कचराही साफ झाला. आज माझ्या चुकीपेक्षा मला घरातल्या पसाऱ्याने शिकवलं, बाहेरचा पसारा आवरतेस तसा आतलाही आवर, आयुष्य नीटनेटकं होईल. म्हणूनच आता नेक्स्ट वीकेंडसाठी सुद्धा मी असा खास वेळ काढणार आहे स्वतःच्या रिसेटसाठी. आणि तुम्ही? बरं चला, हॅपी वीकेंड टू you. खूप प्रेम फ्रॉम मी टू you.